गेल्या मला वाटतं जवळपास 15 दिवसापासून कैलासनगरमधील सर्व रहिवाशांच्या माझ्याकडे तक्रारी आल्या. त्यांना अतिशय दुर्गंधीयुक्त असं दूषित पाणी येत होतं. त्याच्यानंतर आम्ही आपले पाणी पुरवठ्याचे अधिकारी उदय सूर्यवंशी सर यांच्याशी आम्ही एक दौरा केला. त्याच्यामध्ये प्रत्येक सोसायटीमधलं आम्ही दूषित पाणी घेतलं आणि ते तपासणीसाठी पाठवलं. त्याच्यानंतर आपण जे त्याचं मूळ कारण जे आहे, म्हणजे आपल्याकडे ज्या मेन ड्रेनेजच्या जे असतात रस्त्यावरचे, ते तुडुंब भरले असल्या कारणामुळे ह्या सोसायटींच्या जे पाण्याचे कनेक्शन हे त्यातनं पास होत असल्यामुळे त्यांना दूषित पाणी येत होतं. मग तत्काळ मी आयुक्तांची भेट घेतली आणि आपले जलमल निस्सारण अभियंता नवांगुळ साहेब यांना पत्राद्वारे तसेच आयुक्तांना पत्राद्वारे कळवलं. पण फारसा काही नवांगुळ साहेबांकडनं एवढा रिस्पॉन्स मिळाला नाही, कारण आपली KDMCची गाडी ही पूर्ण KDMC मध्ये एकच सक्शन गाडी आहे आणि ती आपली ठाण्याला वेअरहाऊसला रिपेअरिंगला आहे असं वारंवार सांगण्यात आले. मी दररोज सकाळी 9, 9:30च्या सुमारास नवांगुळ साहेबांना फोन करून या तक्रारीचा पाठपुरावा करून आज फायनली आयुक्त महोदयांचे आणि नवांगुळ साहेबांचे मी धन्यवाद मानते की आज शास्त्रीनगर प्रभाग कैलासनगर येथे त्यांनी ही पाणी सक्शन सुपर सक्शनची गाडी पाठवून नागरिकांच्या समस्याचे निवारण करण्यास आम्हाला सहकार्य केल्याबद्दल पूर्ण शास्त्रीनगर प्रभागातील नागरिकांतर्फे मी त्यांचे धन्यवाद मानते.
आमच्या प्रभागामध्ये गेल्या 8-10 दिवसापासून पाण्याचं दुर्गंधीयुक्त पाणी येत होतं. आमच्या नगरसेविका मॅडम वृषाली जोशी यांनी आमच्याबरोबर राहून खूप प्रयत्न केल्यानंतर एक 10-15 दिवसांनी आता ही गाडी आपली आलेली आहे, सुपर सक्शन गाडी. त्याच्यामुळे आपलं गटार जी लाईन आहे ती बऱ्यापैकी साफ होते आणि आम्हाला कालपासून खरं तर पाणी चांगलं स्वच्छ यावं लागलं आहे. आणि आम्ही सर्व सोसायटीच्या मेंबरकडून वृषालीताईंचे धन्यवाद करतो आणि त्यांचे आभार मानतो.